मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्याचे आपण दर्शन घेतले, तेथे शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले, खूप मस्त वाटले. आता सिंधुदुर्ग किल्ल्यावरून आम्ही जात आहोत मालवण येथील भराडी देवीच्या मंदिराकडे. तर चला, मी तुम्हाला दाखवते भराडी देवीचे मंदिर. आंगणेवाडीमध्ये आम्ही पोचलो आणि तेथे बघतो तर काय, 22 तारखेला येणाऱ्या जत्रेची तयारी, जय्यत तयारी चालू होती. सगळीकडे तुम्ही बघू शकता कशी जत्रेची जय्यत तयारी चालू आहे ती. मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी मंदिर कोकणातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देवीचे मंदिर आंगणे कुटुंबियाची खाजगी मंदिर आहे, परंतु हे मंदिर सर्व भक्तांसाठी खुले आहे. भराड म्हणजे माळरान आणि या देवीचे प्रकट स्थान माळरानावर असल्याने तिला भराडी देवी असे नाव देण्यात आलेले आहे. दरवर्षी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येथे मोठा जत्रोत्सव आयोजित केला जातो, ज्यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. जत्रेची तारीख देवीच्या कौलानुसार निश्चित केली जाते. जत्रेच्या वेळी आंगणे कुटुंबातील महिला पारंपरिक नैवेद्य तयार करतात, ज्याचा लाभ सर्व भक्तांना मिळतो. मंदिर परिसरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गोंधळ, दशावताराची नाटके आणि इतर धार्मिक विधी आयोजित केले जातात. त्यामुळे या जत्रेला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. तुम्ही कधी मालवणाला भेट दिली तर या मंदिरात यायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर आणि भव्य असे हे भराडी देवीचे मंदिर आहे. खरोखर खूप मस्त वाटले येथे येऊन.
भराडी देवीच्या मंदिराच्या बाजूलाच यांचं वडापाव सेंटर आहे आणि खूप मस्त वडापाव मिळतात इथे, नक्की खायला या.
जत्रेच्या आधी येईल तो. आपल्याला काढून
हा, हे काय.
वायरी गावामध्ये माघी गणेशोत्सव साजरा होत होता. आम्हाला गणेशाचे मस्त दर्शन झाले आणि त्या डीजेवर आम्ही मस्त थिरकलोसुद्धा. वायरी गावामध्ये येऊन माघी गणेशाचे दर्शन होणे हे सौभाग्यच आमचे ना. मालवणातील सकाळ रम्य, सुंदर, निसर्गरम्य अशी सकाळ. मस्त झोक्यावर झुललो, खूप मजा मस्ती केली. मी मस्तपैकी झोक्यावर झोपले होते, तेवढ्यात माझे दीर आणि जावेने मला मस्तपैकी झोके दिले आणि असं वाटलं जणू काही मस्तपैकी आपण झोक्यामध्ये झोपून जावं असं वाटत होतं. पिकनिकमध्ये हे दोघे असतील ना, खूप धमाल येते, खूप मजा मस्ती येते. हे दोघे म्हणजे पिकनिकची शान आहेत. यांच्यामुळे पिकनिक बोरियत होत नाही आणि अतिशय मस्त होत. तरी या गावामध्ये एक दिवसाचा मुक्काम करून आज आम्ही गणपतीपुळेकडे प्रस्थान करणार आहोत. वाटेमध्ये येणारे सगळे प्रेक्षणीय स्थळं आम्ही बघत बघत गणपतीपुळेला जाणार आहोत. सर्वांची तयारी झालेली आहे आणि नाश्त्यासाठी सर्वजण रेडी झालेले आहेत. आता नाश्ता झाला की आम्ही पटकन बसमध्ये बसणार आणि पुढच्या प्रवासासाठी निघणार. मालवण म्हटलं की खूपच सुंदर वाटतं.
मालवण येथील वायरी गावावरून आता निघालेलो आहोत आणि आचरा येथे
रामेश्वर मंदिराकडे आता आम्ही निघालेलो आहोत. रामेश्वर मंदिराकडे पायी चालत चाललेलं आहे. अर्धा मीटर आहे, अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर.
रामेश्वर मंदिराकडे जाताना बसवाल्याने आम्हाला बाहेरच सोडलं आणि अर्धा किलोमीटर आतमध्ये आम्हाला पायी चालत जावं लागणार होतं. तर मध्ये मध्ये फंबल पडत होते, कारण ऊन वरती डोक्यावर होतं आणि काय बोलते तेच मला माझंच कळत नव्हतं. जाताना मस्तपैकी काजूची झाडे, फणसाची झाडे, काजू लागलेले बघितले, मोहर लागलेले बघितले, वेगवेगळे कोकणातले जे रानमेवे असतात ना, मालवणचे रानमेवे, ते सर्व काही बघितले. मस्तपैकी कोणी काजू तोडून घेतला तर मजा मस्ती करत करत कधी रस्ता संपला ते कळलंसुद्धा नाही. अशीच मजा मस्ती करत वेगवेगळे निसर्गाचा आस्वाद घेत घेत आम्ही पुढे पुढे जात होतो. मालवण तालुक्यातील आचरा गावातील श्री रामेश्वर मंदिर हे एक प्राचीन आणि महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर ग्रामदैवत श्री देव रामेश्वराला समर्पित आहे, ज्याला स्थानिक लोक अत्यंत श्रद्धेने पूजतात. आम्ही गेलो त्यावेळी आदल्याच दिवशी येथे मोठा उत्सव साजरा करण्यात आलेला होता. डाळ पसवारी त्या उत्सवाचे असे नाव होते. मंदिराकडे जाता जाता मस्तपैकी कौलारू घरे, प्राचीन मंदिरे, लाकडी घरे अशी वेगवेगळी घरे आम्हाला बघण्यास मिळाली. मालवण तालुक्यातील आचरा गावातील श्रीदेव रामेश्वर मंदिरातील डाळ पसवारी हा एक विशेष आणि अनोखा उत्सव आहे. दर 3 वर्षांनी आयोजित होणारा हा सोहळा माघ शुद्ध पंचमीच्या आसपास साजरा केला जातो. गेल्या वेळची डाळ पसवारी ही 25 फेब्रुवारीला ते 2 मार्च 2021 या कालावधीत झाली, तर या वर्षीची ती 2 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2025 या काळात संपन्न झाली. या उत्सवाच्या दरम्यान श्रीदेव रामेश्वर संस्थानाचे 5 प्रमुख देव रामेश्वर, रवळनाथ, पावनाई, विठलाई आणि काळकाई आपल्या तरंगासह वाडीवाडीवर डाळ पसवारीसाठी जातात. ताशा, सनई, रणशिंगे, नौबत आणि इतर वाद्याच्या गजरात छत्र, चामर, निशाण आणि भगवे बावटे यांच्या डौलात हे तरंग गावातील विविध वाड्यामध्ये प्रवेश करतात. या सोहळ्यादरम्यान गावकरी रस्ते स्वच्छ करून रांगोळ्यांनी सजवून कमानी आणि तोरणांनी स्वागत करतात. डाळ पसवारीच्या आगमनाने गावात एक नवीन चैतन्य आणि भक्तिमय वातावरण निर्माण होते. गावकरी श्रमदानाने रस्त्याची साफसफाई आणि सजावट करतात. तसेच मुंबई आणि इतर ठिकाणी राहणारे ग्रामस्थही या सोहळ्यासाठी गावी परत येतात. गावात भक्तिमय वातावरण यामुळे निर्माण होते. या उत्सवाच्या माध्यमातून आचरा गावातील ग्रामस्थ आपल्या देवत्याची नाते अधिक रूढ करतात आणि सांस्कृतिक परंपरा जपत नवीन पिढीपर्यंत पोचवतात. मंदिराबाहेरील परिसर खूपच सुंदर आहे. देवाचे आम्ही दर्शन घेतले आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो.
सही रे सही पलंगावर.
गाढवाचं लग्न पलंगावर.
श्री कुणकेश्वर मंदिराकडे आज आपण आलेलो आहोत. तर कुणकेश्वर मंदिर मालवण तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र येथील हे कुणकेश्वराचे मंदिर आहे. यातील मुख्य देवता भगवान शंकर महादेव आहेत. या मंदिराचे महत्त्व असे की कुणकेश्वर मंदिर हे मालवण तालुक्यातील अरबी समुद्राच्या किनारी वसलेले एक प्रसिद्ध असे शिवमंदिर आहे. कोकणचा काशी म्हणून ओळखलं जाणारे हे मंदिर प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व याला प्राप्त झालेले आहे. मंदिराच्या मागे विस्तीर्ण व सुंदर समुद्रकिनारा आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना निसर्ग सौंदर्याचा अनोखा अनुभव मिळतो. मंदिराचे स्थापत्यशैलीत हेमंडपंथीचा प्रभाव दिसतो. कोरीव काम, मंडप, सभामंडप आणि भव्य गोपूर अशा रचनेमुळे हे मंदिर अतिशय भव्य दिसते. मंदिराच्या गर्भगृहात भगवान शिवाची स्वयंभू शिवलिंग आहे, जे खूप पूजनीय मानले जाते. या मंदिराच्या समुद्रकिनाऱ्याशी असलेले सुंदर संगम पर्यटक आणि भाविकांसाठी विशेष आकर्षण आहे. तसंच मुख्य मंदिराबरोबरच गणेश, पार्वती आणि नंदीच्या मूर्तीही येथे तुम्हाला बघण्यास मिळतील. जर तुम्हाला या मंदिराकडे जायचे असेल तर मालवण बस स्थानकापासून अगदी कुणकेश्वराचे मंदिर हे 14 किलोमीटरच्या अंतरावर आहे. समुद्रकिनाऱ्यावरनं सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी विशेष अनुभव तुम्ही येथे घेऊ शकता. मंदिराच्या परिसरात शुद्ध शाकाहारी जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. मालवण आणि तारकर्ली जवळ असल्यामुळे या ठिकाणांना भेट देण्यासाठी तुम्हाला उत्तम संधी मिळते. कुणकेश्वराचे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून निसर्ग सौंदर्य, ऐतिहासिक कथा आणि कोकणी संस्कृतीशी जोडलेले आहे. येथे आल्यावर आध्यात्मिक शांती आणि निसर्ग सौंदर्याचा अद्भुत संगम अनुभवता येतो. कोकण भटकंती करत असाल तर श्री कुणकेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. कुणकेश्वराचे दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर बघितला, खूप मस्त होता. मंदिराच्या डागडुगीचे काम चालू होते. बाहेर पसरलेला अरबी समुद्र, बाजूलाच असलेले मंदिर, खरोखर एक निसर्ग सौंदर्याने नटलेले ठिकाण आहे.